आम्ही आडतीवर प्रत्येक शेतकऱ्याचा माल आणि व्यापारी आडत्याबरोबर चर्चा करत आहोत. आज ही नंबर 1चा उडीद आहे आडतीवर. ह्या उडदाला आधारभूत किंमत सरकारनं 7,800 रुपये जाहीर केली आहे, पण प्रत्यक्ष 6,600 रुपयाचा भाव इथं आज निघाला एक नंबर 1च्या मालाला. 2 नंबरवाला 3 नंबरवाला तर 4,000 5,000चा भाव मिळाला आहे. आणि मुगाचा आधारभूत किंमत 8,600 असताना
ते 5,500च्या रेंजने इथं मूग चाललाय. म्हणजे 2 ते 3 हजाराचा प्रत्येक क्विंटल शेतकऱ्याचा खिसा कापला चाललाय आणि सरकार डोळे झाकून गप्प बसलंय. कुठं खरेदी नाही, शेतकऱ्याला भावांतर योजनेचा काही लाभ नाही. म्हणून आम्ही आज या सगळ्या आडतीवर फिरून प्रत्यक्ष काय बघण्यासाठी आलो. आम्ही सरकारला इशारा देतो आज आडत लाईनच्या माध्यमा ह्या इथून ठिकाणाहून की सरकारनं ताबडतोब कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, शासन असेल, ताबडतोब ह्या गोष्टीचा न्याय निवाडा करावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. नाहीतर आम्ही आता रस्त्यावर येणार आहोत आणि या सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय आम्ही आता शेतकरी स्वस्त बसणार नाही.
आपला शाल चालू आहे का?
आता शासनानं खरेदी कुठलीही चालू केलेली नाही. या वर्षी सोयाबीनचा आधारभूत भाव 5,328 जाहीर केला आहे, पण आज बी मार्केटमध्ये 42 43 सोयाबीन विकावं लागलं आहे. तर ह्या गोष्टीचा कुठं तर सरकारने विचार केला पाहिजे. खरेदी नाही, कुठलं काय नाही. शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा असा आहे. सरकारचं धोरण ही शेतकऱ्याचं मरण झाले. आता सरकार फक्त बोलाचा भात बोलाची कडी म्हणते तसं झालंय. सरकार घोषणा आधारभूत किंमत जाहीर करते म्हणजे लबाड लांडवे काय आपलं लबाड लांडवे सोंग करते, ढोंग करते आणि शेतकऱ्यांच्या ह्या भावासाठी सोंग करते अशी म्हणायची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे.
आपल्या संघटनेच्या माध्यमातून आता काय पाऊल उचललं?
आम्ही आता शेतकरी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही गावोगाव जाऊन शेतकरी जागे करणार आहोत, शेतकऱ्याला बरोबर घेणार आहोत आणि या सरकारची गच्ची पकडणार आहोत, ह्यांना गुडघे आणणार आहोत.